नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Aboli या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मनवा आणि क्रिशचं लग्न पार पडलेलं असतं, तर दुसरीकडे मात्र तिथे सुप्रिया आलेली असते आणि ती अंकुशला खूप बोलते. त्यावरून आता अबोली पण तिला सुनावते की त्यांच्याशी नीटच बोलायचं. तेवढ्यात ती तिथून जात असते तेव्हा मात्र तिचं पाय अडकतो आणि ती खाली पडते. तिच्या पर्समधलं सगळं सामान खाली पडतं. तेव्हा मात्र अबोलीला ती नथ दिसते आणि तिला झालेला भास सुद्धा आठवतो. त्यामुळे तिला असं वाटतं की यामागे नक्कीच या सुप्रियाचा काही हात आहे का? तर तेव्हा मात्र आता सुप्रिया अजून काही काही बोलत असते. तेवढ्यात ती एक बाई तिथे येते आणि ती म्हणते, तू निघ गं इथनं, आमच्या चाळीमध्ये परत यायचं नाही कधी. तर तेव्हा ती म्हणते, जातेच आहे मी, इथली लोक चिंदी आहे चिंदी. तर तेवढ्यात मात्र तिथला अजून एक मुलगा म्हणतो, तुम्ही निघा इथनं आणि पुन्हा येऊ नका. तर आता लगेचच पुढे ती म्हणते, काय करणार तुम्ही मला? आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची, या सुप्रियाच्या नादी लागायचं नाही, नाहीतर मसनात जायला लागल, असे शब्द पुन्हा ती वापरते. त्यामुळे अबोलीला अजूनच शंका येते आणि रागातच ती तिथून बाहेर पडते. दुसरीकडे आता मनवा आणि क्रिशला गिफ्ट दिले जातात आणि इकडे अंकुश आणि अबोली असतात. तेव्हा अबोली विचार करते, या दोघांना मी कुठेतरी पाहिलं आहे पण आठवत नाही. तेवढ्यात रमा अबोलीला मिठाई आणायला लावते आणि जेव्हा मिठाई आणायला ती जाते तेव्हा मिठाई सगळी खराब झालेली असते आणि हे मात्र अंकुशही बघतो. त्यामुळे तो म्हणतो, बाहेर लोक थांबले आहे, त्यामुळे साखर द्या आत्ता तात्पुरती, मग बघूया. दुसरीकडे राघूला खूपच संताप आलेला असतो. तेव्हा मात्र दीपशिखा अजूनच आगीत तेल ओतायला जाते आणि तिला म्हणते, आता तुला माहिती का, आज रात्री अबोली आणि अंकुशची खोली पण त्या दोघांना देणार ना, मग कसं ग, तुला दिली होती का तुझ्या दादाने तुला ती खोली? आता मात्र ते एकत्र पण असणार. आणि तेव्हा राघूला अजून राग येतो. ती म्हणते, बघच मी आता काय करते ते. आणि इकडे दीपशिखाच्या मनासारखं होत असतं. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता सुप्रिया मात्र अबोलीला सांगत असते की या दोघांनी माझ्या बहिणीचा खून केलेला आहे आणि यांना मी सोडणार नाही आणि तुझं मध्ये पडलीस ना अबोली तर तुझा पण सत्यानाश होईल, असं मात्र आता ती सांगत असते. दुसरीकडे अबोली मात्र एका लेडीजकडे गेलेली असते आणि ती मात्र विद्या असते आणि तिला विद्या वगैरे माहिती असते. त्यामुळे ती त्याच विद्येने आता आत्माला बोलवण्याचा प्रयत्न करते. त्यामुळे तिथे सचित राजेचा आत्मा येतो आणि तो मात्र आता अबोलीला सांगत असतो की इकडे मात्र काही झालं तरी सुद्धा ती बाई तुझ्याशी खोटं बोलते आहे अबोली, त्या बाईवर विश्वास ठेवू नको. आणि आत्मा मात्र तिथून निघून जातो आणि अबोली विचारात पडते की नक्की हे कुठल्या आत्म्याबद्दल बोलत होते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.